आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय? नेते आले त्यामुळे ट्रॅफिक जाम मध्ये थांबा जरा प्लीज. त्यांचा कॅनवॉय पास व्हायचं महत्वाचं आहे. आपण उन्हात तान्हात पण थांबू. हा, फडणवीस साहेब येणार आहेत, फडणवीस साहेब.
ने- नेत्यांना पण सामान्य जीवन कळालं पाहिजे साहेब.
सामान्य जीवन हे कधी असतं?
हा. हो, मग आता हे काय चाललंय हे लोकांचे किती हाल आहे ते.
हे सामान्य जीवन? अहो ते तुमच्यासाठी तर आलेत, निवडून दिलं की नाही आपण?
अहो, बरोबर आहे, आहे बरोबर आहे.
मग असं नाही राव, असं नाही, असं नाही, असं नाही.
आहे.
निवडून दिलंय ना मग गप्प बसायचं. आता कसं वाटतंय? ही जनतेची प्रतिक्रिया बघा, कसं वाटतंय? हा, छान छान वाटतंय. ट्रॅफिक मध्ये थांबायला आवडलंय ना? नेत्यांसाठी कॅनवॉय जाणार आहे म्हणून जामिंग आहे, हे पण खरं आहे.
घ्यायला पाहिजे ना.
अशी मजा पुन्हा मिळणे नाही. <laughs> हे बघा, मुख्यमंत्री साहेबांचा कॅनवॉय जाणार म्हणून सगळा रोड शांत करून ठेवलाय. हे बघा, ही परिस्थिती आपल्या पुण्याची. आणि हे रोज आहे, रोज रोज पब्लिक अशीच तासन तास ट्रॅफिकमध्ये अडकून बसलेली असते. रस्त्यावरचे खड्डे तर आहेच, बंद पडणाऱ्या बसेस आहेत, आणि वरनं ही बाकीची परिस्थिती. हे बघा, हे अशी परिस्थिती आमच्या पुण्याची. कसं वाटतंय? हे बघा कॅनवॉय चाललाय. हे बघा मुख्यमंत्री साहेब चालले ते बघा. अरे वा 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 वा, लाडके देवा भाऊ गेले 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 गेले, चालले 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 देवा भाऊ, ते बघा चालले. टाटा करा सगळ्यांनी त्यांना.
हे महत्वाचे आहे.
चला चला, सहन करायची सवय लागली आपल्याला आणि त्यामुळं सहन करायला लावलं जातंय. <laughs> हे बघा, जाऊ द्या, पोलिसांना सहकार्य करा, पोलिसांना सहकार्य करा आणि शांत बसा. पाया पडतो तुमच्या, थांबा जरा.